नमस्कार मंडळी, आज आपण गणपती उपासकांसाठी गणपती अथर्वशीर्ष अत्यंत महत्त्वाचं असं एक अद्भुत उपनिषद जाणून घेणार आहोत. हे अथर्ववेदाशी संबंधित असून गणेश विद्या यात सांगितली आहे. या video मध्ये आपण बघू नेमकी अथर्वशीर्ष याचा अर्थ काय होतो, हे स्तोत्र म्हणताना पाळाव्याचे नियम, अथर्वशीर्षाचे प्रमुख भाग कोणते आहे आणि म्हणण्याचे अद्भुत लाभ काय काय आहे. या ग्रंथात गणपतीला सर्वश्रेष्ठ ब्रह्म मानला आहे. ओम नमस्ते गणपत्ये या मंत्राने सुरुवात करून त्याला विश्वाच्या करता, धरता आणि हरता म्हटलं आहे. म्हणजेच सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहार हे कार्य गणेशच करतो. अथर्वशीर्षात गणपती हा सच्चिदानंद स्वरूप, ज्ञान विज्ञानमय आणि सर्वत्र व्यापलेला आहे असं स्पष्ट सांगितलं आहे. गणेश म्हणजे फक्त विघ्नहर्ता नव्हे, तर संपूर्ण विश्वाचा आधार आहे. यात त्याच्या तांत्रिक स्वरूपाचीही माहिती दिली आहे. ग हा त्याचा महामंत्र आहे. एक दंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही हा प्रसिद्ध गणेश गायत्री मंत्रही इथे सांगितला आहे. फलश्रुतीनुसार जो भक्त अथर्वशीर्षाचं 1000 वेळा पठण करतो त्याला इच्छित फल प्राप्त होतं, पापांचा नाश होतो आणि परमेश्वराची कृपा लाभते. प्रथम आपण बघू अथर्वशीर्षाचा अर्थ आणि विशेषता काय आहे. या शब्दामागेही एक गूढ अर्थ आहे. थर्व म्हणजे गर्मपणा किंवा चंचलता, अथर्व म्हणजे शांती आणि शीर्ष म्हणजे मस्तक. म्हणजेच ज्याच्या पुरश्चरणाने मस्तकास शांती प्राप्त होते ते म्हणजे अथर्वशीर्ष. भगवान जैमिनी ऋषींचे सामवेदीय शाखेतील शिष्य मुद्गल ऋषींनी साममुद्गल गणेश सूक्त लिहिलं. त्यानंतर त्यांचे शिष्य गणक ऋषींनी पवित्र गणपती अथर्वशीर्ष रचलं. साधारणपणे बहुतेक मंत्रांमध्ये देवतेचं ध्यान आधी आणि स्तुती नंतर येते, पण अथर्वशीर्ष वेगळं आहे. यात प्रथम गणपतीची स्तुती केली आहे आणि नंतर त्याचं ध्यान सांगितलं आहे. हीच अथर्वशीर्षाची खासियत आहे. सुरुवातच ओम नमस्ते गणपत्ये या परमस्तुतीने होते आणि शेवटी ध्यानरूप वर्णन दिलं जातं. म्हणूनच अथर्वशीर्ष हे केवळ उपनिषद नाही, तर भक्ती, ज्ञान आणि शांती यांचा जिवंत संगम आहे. आता आपण बघू अथर्वशीर्षाचे तीन प्रमुख भाग आहे. पहिला भाग शांती मंत्र, म्हणजेच सुरुवात होते ओम भद्रकर्णेभ्यः स्वस्तिनः इंद्रा, शेवट होते सह नावतु सह वीर्यम करवावहै. दुसरा भाग म्हणजेच ध्यानविधी ओम नमस्ते गणपत्ये पासून सुरू होतो, वरदमूर्ते नमः इथे संपतो. यामध्ये गणपतीचे स्वरूप, गुण व महिमा वर्णिले आहे. तिसरा भाग म्हणजेच फलश्रुती एतदथर्वशीर्ष योधिते पासून सुरू होणारे चार मंत्र. यामध्ये या स्तोत्राचे पठण केल्याने मिळणारे पुण्य, फल व लाभ सांगितले आहेत.
या प्रकारे अथर्वशीर्षाचे प्रमुख भाग आहे. आता आपण बघू अथर्वशीर्ष म्हणण्याचे लाभ कोणते आहे. स्तोत्रात फलश्रुती दिलेली असते. आत्मज्ञान संपन्न ऋषीमुनींना हे वाङ्मय परावाणीतून स्फुरत असल्याने आणि फलश्रुतीमागे त्यांचा संकल्प असल्याने स्तोत्र पठण करणाऱ्याला ते फळ फलश्रुतीमुळे मिळते. स्तोत्र पठण करणाऱ्याच्या भोवती कवच, संरक्षक आवरण निर्माण करण्याची शक्ती स्तोत्रात आहे. म्हणून अथर्वशीर्षाच्या पठणाने वाईट शक्तीच्या त्रासापासून रक्षण होते, मनाला एकाग्रता मिळते, चंचलता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. घरात दररोज पठण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते व नकारात्मकता नष्ट होते. नियमित पठणाने आरोग्य उत्तम राहते, कारण मनशक्ती आणि प्राणशक्ती बळकट होते. कुटुंबातील अडचणी, संकट किंवा वाद मिटवण्यासाठी हे स्तोत्र प्रभावी मानलं जातं. आता आपण बघू अथर्वशीर्ष म्हणताना पाळाव्याचे नियम कोणते आहे. पहिला नियम, पठणापूर्वी स्नान करावं. धूतवस्त्राची घडी, मृगाजिन किंवा दर्भाच्या चटई वर बसावं. पाठ म्हणून पूर्ण होईपर्यंत मांडी पालटावी लागणार नाही अशी सोपी साधी मांडी घालावी आणि ताठ बसून पाठ करावा. दुसरा नियम, उच्चार स्पष्ट असावेत. पाठ संथपणे, एका गतीत आणि भावपूर्वक म्हणावा. केवळ यंत्रासारखा उच्चार नको. शब्दांच्या भावासोबत भगवद्भाव जागृत होईल असं पठण करावं. तिसरा नियम, अथर्वशीर्ष एकापेक्षा अधिक वेळा म्हणायचा असेल तर वरदमूर्ते नमः इथपर्यंतच म्हणावा. फलश्रुती मात्र शेवटच्या आवर्तनानंतरच म्हणावी. चौथा नियम, शांती मंत्र सुरुवातीला एकदाच म्हणावा, प्रत्येक वेळी नाही. पाचवा नियम, 21 आवृत्ती म्हणजे एक पूर्ण अभिषेक मानला जातो. सहावा नियम, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसू नये. पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसणे योग्य. सातवा नियम, पठणापूर्वी आई-वडील आणि गुरु यांना नमस्कार करावा. जमल्यास गणपतीची पूजा करून दूर्वा, शमी, अक्षता आणि तांबडी फुले अर्पण करावीत. जर पूजेची सोय नसेल तर निदान गणपतीचं एक मिनिट ध्यान करून नमस्कार करावा. आठवा नियम, उच्चारात चुका होऊ नयेत म्हणून हे स्तोत्र जाणकार व्यक्तीकडून शिकून घ्यावं. नववा नियम, पठण करताना गणपतीच्या मूर्तीकडे किंवा ओमकडे पाहून करावं, म्हणजे मन लवकर एकाग्र होतं. या सर्व नियमांचं पालन करून जेव्हा आपण अथर्वशीर्षाचं पठण करतो तेव्हा त्यातून मन शांती, एकाग्रता आणि गणेशाची विशेष कृपा मिळते. तर मंडळी, अथर्वशीर्ष हे फक्त शब्दांचा संगम नाही, तर मन, भाव आणि आत्म्याचा अनुभव आहे. जेव्हा आपण हृदयाने ओम नमस्ते गणपत्ये म्हणतो तेव्हा केवळ गणेशाची कृपा मिळत नाही, तर मनाला स्थैर्य, बुद्धीला शांती आणि जीवनाला मार्गदर्शन देखील मिळते.
जेव्हा आपण भक्तीने, श्रद्धेने आणि नियम पाळून अथर्वशीर्ष म्हणतो, तेव्हा तो आपल्या जीवनातील प्रत्येक अडथळा हलका करतो, विघ्न दूर करतो आणि अंतःकरणात दिव्य प्रकाश पसरवतो. 1000 वेळा अथर्वशीर्ष पठण केले तरी जसं भगवद्भाव अनुभवला जातो, तसंच जीवनाचा प्रत्येक क्षण पवित्र बनतो. म्हणूनच अथर्वशीर्ष पठण म्हणजे फक्त जप नाही, तर मन, आत्मा आणि भक्तीचा एक अद्भुत अनुभव आहे. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.